महामानव विश्वरन डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पोलीस प्रशासनाच्या वतीने शांतता बैठकीचे आयोजन एप्रिल चौदा रोजी महामानव विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त हदगाव येथील संत रोहिदास सभागृह येथे हदगाव पोलीस प्रशासनाच्या वतीने शांतता समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या बैठकीला तालुक्यातून आजी माजी पदाधिकारी पोलीस पाटील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते मात्र सदर शांतता बैठकीला प्रशासनाचा एकही अधिकारी उपस्थित नसलेले नागरिकातून उलट चर्चा सुरू आहे जनसामान्यांचा प्रहार न्यूज साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आदगाव पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये ज्या कार्यक्रम होणार आहेत मिरवणुका होणार आहेत त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनात देखील सर्व पोलीस पाटील सर्व गावातील मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष व इतर कार्यकर्ते यांची आज आपण बैठक आयोजित केली होती सदर बैठकीमध्ये जयंतीच्या कार्यक्रम आपण शांततेत पार पाडावा कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही तसेच कायदा तोडून म्हणजे फटाका फटाका बुलेट असेल विदाउट सायलेन्सर असेल बीजेपी रहित असेल अशा प्रकारे आपण शांततेत कार्यक्रम करावा अशी नांदेड पोलीस दलाच्या वतीनं आणि हातगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं विनंती करण्यात आलेली आहे सदर कार्यक्रमासाठी तालुका पोलीस पोलीस पाटील पाटील संघटनेचे अध्यक्ष अध्यक्ष तसेच सर्व सर्व उपाध्यक्ष मंडळाचे कार्यकर्ते हजर होते तसेच आमचे पत्रकार बंधूही हजर होते सर्वांच्या वतीने अध्यक्ष पाटील संघटनेचे अध्यक्ष यांनी कार्यक्रम हा कायदा सुव्यवस्था राखूनच पार पडला जाईल अशी सर्वांच्या वतीने ग्वाही दिली सदर कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आमच्या पोलीस स्टेशनच्या पी एस आय श्रीमती ननोरे मॅडम यांनी केलेला आहे नक्कीच हा कार्यक्रम करताना आपण शांतता ठेवून आम्ही योग्य प्रकारे बंदोबस्त देणार आहोत त्यांनीही कुठल्या या कार्यक्रमाला गालबोट लागल आणि आपल्या गावाचं नाव खराब होईल अशा पद्धतीने काही होऊ देऊ नये अनुचित प्रकार घडू देऊ नये अशी सर्वांना विनंती अचानक अचानक ठेवलेला कार्यक्रम होता आले कदाचित परंतु सांगितलेलं मंडळाच्या अध्यक्षांनी सगळ्यांना सामावून घेऊन आणि कुठलाही अनुचित प्रकार न होता आपल्या गावाचा अभ्यास करून गावाच्या गावामध्ये ज्या लाईटच्या तारा आहेत त्या तारा असतील किंवा त्याचं रस्ते असतील याच्या अनुषंगाने जे काय आपण त्याचं नियोजन करतो ते विचार करून करावं